नमस्कार, ignite academy त आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. एक अत्यंत महत्त्वाची आणि नवीन अपडेट देण्यासाठी आजचा व्हिडिओ तुमच्या समोर घेऊन आलोय. आपण जर इयत्ता बारावी उत्तीर्ण असाल तर केंद्र सरकारमध्ये नोकरीची सुवर्ण संधी आहे. विद्यार्थी मित्रांनो, स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या माध्यमातून दरवर्षी वेगवेगळ्या परीक्षा घेतल्या जातात. त्यातलीच एक परीक्षा म्हणजे C H S L, अर्थात ज्याला आपण combine higher secondary level examination म्हणतो. या परीक्षेचं वेळापत्रक ऑलरेडी स्टाफ सिलेक्शन कमिशनने आपल्याला सांगितलेलं होतं. या वेळापत्रकानुसार या ठिकाणी बघा, ही जी परीक्षा आहे ही याचे जे फॉर्म आहे हे दोन एप्रिलला सुटणार, एक मे पर्यंत फॉर्म भरता येतील आणि जून जुलैमध्ये जे आहे ती याची एक्झाम होणार आहे, बरोबर आहे. आणि याबाबतचं notification सुद्धा आता स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या माध्यमातून दिलेलं आहे. काय म्हटलं या notification मध्ये बघा, the Staff Selection Commission will held the combined higher secondary level examination दोन हजार चोवीस in the computer based mode for the recruitment of the post of lower divisional clerk, junior secretariat assistant and data entry operator, data entry operator grade A या पदांसाठी स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या माध्यमातून परीक्षा घेण्यात येणार आहे. आणि याची प्रक्रिया जी आहे ती दोन एप्रिल पासून सुरू होणार आहे असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, आपण सातत्यानं ही वेबसाईट चेक करतोय स्टाफ सिलेक्शन कमिशनची. स्टाफ सिलेक्शन कमिशनचं वेळापत्रक हे अत्यंत काटेकोरपणे पाळलं जातं, पण काही टेक्निकल कारणामुळे आपण म्हणूया की अजूनही ही जाहिरात आलेली नाही. त्यामुळे आज किंवा उद्यामध्ये एक दोन दिवसामध्ये ही जाहिरात शंभर टक्के येते आहे. जवळपास चार हजार प्लस जागा आहेत, त्यामुळे चांगली गोष्ट आहे आणि आपल्याला हा पेपर आता मराठी माध्यमातून सुद्धा देता येणार आहे. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, लक्षात घ्या. मग आता यासाठी शैक्षणिक पात्रता काय लागते, तर तुम्ही इयत्ता बारावी पास असणं गरजेचं आहे. कोण फॉर्म भरू शकतं, वयोमर्यादा काय आहे, ओपन कॅटेगरी अठरा ते सत्तावीस वर्ष, ओबीसी कॅटेगरी अठरा पासून तीस वर्षापर्यंत फॉर्म भरता येईल आणि एस सी एस टी ला अठरा ते तेहतीस वर्षापर्यंत हा फॉर्म भरता येणार आहे. चला मग जाणून घेऊया कोणते कोणते पद आहेत. तर बघा, lower divisional clerk, junior secretariat assistant and data entry operator आणि data entry operator grade A असे हे पद आहेत. पुढे बघा, साधारणतः याचे पेपर कसे होणार आहेत, तर याचे पेपर जे आहेत ते दोन पेपर होतात, टियर वन आणि टियर टू. आता एक लक्षात घ्या, जसं आपण पूर्व आणि मुख्य परीक्षा म्हणतो त्या पद्धतीने ही पूर्व परीक्षा असणार आहे. मग याच्यामध्ये शंभर क्वेश्चन असतील बघा, या ठिकाणी लक्षात घ्या, शंभर क्वेश्चन दोनशे मार्कांसाठी आणि पेपर सोडवायला तुम्हाला मिळणार आहे एक तासाचा वेळ. हा क्वालिफाईंग पेपर आहे, लक्षात घ्या. यामध्ये तुम्हाला बुद्धिमापन चाचणी पंचवीस क्वेश्चन, गणित पंचवीस क्वेश्चन, जीके पंचवीस क्वेश्चन आणि इंग्लिश पंचवीस क्वेश्चन. म्हणजे सरळ सेवा एक्झामला जो काही पॅटर्न आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे त्याच पॅटर्नवरती हे सगळे विषय आहेत. ठीक आहे, मग अशा पद्धतीनं हा पेपर आपल्याला द्यायचा आहे. हा पेपर दिल्यानंतर मग आपला पुढचा पेपर असणार आहे टियर बी म्हणून किंवा पेपर नंबर दोन म्हणूया आपण त्याला, मेन्स म्हणूया. यामध्ये बघा पहिला जो सेक्शन आहे हा पहिला सेक्शन असणार गणित बुद्धिमत्ता. या गणित बुद्धिमत्तेमध्ये याचे टोटल साठ क्वेश्चन म्हणजे गणिताचे तीस आणि बुद्धिमापन चाचणीचे तीस असे तीस तीस क्वेश्चन नव्वद नव्वद मार्काला, ठीक आहे. त्यानंतर दुसऱ्या सेक्शनमध्ये इंग्लिश चाळीस क्वेश्चन त्यासाठी नव्वद मार्क आहेत आणि जी के वीस क्वेश्चन त्यासाठी नव्वद मार्क आहेत. आणि त्यानंतर शेवटी आहे तीन नंबरला कम्प्युटर. हे कम्प्युटर तुम्हाला पंधरा क्वेश्चन आहेत पंचेचाळीस मार्कांसाठी. अशा पद्धतीनं तुम्हाला एक तास वेळ मिळणार गणित बुद्धिमत्ता सोडवायला, एक तास वेळ मिळणार इंग्लिश जीके सोडवायला आणि पंधरा मिनिटं वेळ मिळणार कम्प्युटर सोडवायला. अशा पद्धतीने दोन तास पंधरा मिनिटांचा हा पेपर या ठिकाणी असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, एक खूप चांगली संधी आपणा सर्वांसमोर आहे. या संधीचं आपल्याला सोनं करायचंय, कारण महाराष्ट्रातील मुलांना स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या पेपरबद्दल माहितीच नसते आणि फार थोडेफार विद्यार्थी आहेत की ज्यांना माहिती असते, ते थोडेफार विद्यार्थी फॉर्म भरतात आणि त्यातून बोटावर मोजण्याइतके विद्यार्थी पास होतात. त्यामुळे ही ही खूप मोठी संधी आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये नोकरीची संधी आहे. तर आता इथून पुढे प्रत्येक टप्प्यावरती तुम्हाला मदत व्हावी, तुम्हाला योग्य गायडन्स व्हावं म्हणून ignite academy सदैव तुमच्या सोबत असणार आहे. S S C M T S ची बॅच आता आपण सुरू केलेली आहे. आता C H S L ची जी बॅच आहे ज्याची आपण आज माहिती घेतली ती ही बॅच आपण आता लवकरच सुरू करतोय. त्यामुळे अधिक माहितीसाठी ignite academy चं ऍप्लिकेशन डाउनलोड करा. त्याच पद्धतीने अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करा आणि अशाच प्रकारे नवीन नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी ignite academy चं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.